आज आपण इयत्ता 10वीचा इतिहासाचा 9वा धडा ऐतिहासिक ठेव्याचे जतन हा पुढे सुरू करत आहोत. आत्तापर्यंतच्या तासिकांना आपण ऐतिहासिक ठेव्याचे जतन यापैकी आपली जी इतिहासाची साधनं आहेत, मौखिक, लिखित, भौतिक, या साधनांची जतन करण्यासाठी पूर्वतयारी कशी करायची, त्याची कृती कशी करायची आणि ती कृती करण्यासाठी कौशल्य प्राप्त करण्यासाठी कुठल्या विषयाचं प्रशिक्षण घ्यायचं, हे मुद्दे आपण अभ्यासलेले आहेत. शिवाय याच पाठामध्ये जगभरातली जी नावाजलेली संग्रहालये आहेत, जे फ्रान्समध्ये आहे, इंग्लंडमध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे, त्या संग्रहालयांची सुद्धा आपण माहिती करून घेतलेली आहे. आजच्या तासिकेला आपण आपल्या भारतातील संग्रहालयांची माहिती करून घेणार आहोत. प्रसिद्ध असणारे संग्रहालय कोणते आहेत ती पाहणार आहोत आणि विद्यापीठांशी संलग्न असणारी संग्रहालये कोणते आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला आत्ताच्या पाठामध्ये करायचा आहे. आता आपण भारतातली जी संग्रहालये पाहतोय त्यासाठी आपल्याला एक छोटासा तक्ता तयार करायचा आहे. अगदी सुरुवातीपासून, म्हणजे जेव्हा आपल्याकडे संग्रहालये सुरू झाली तेव्हापासून सुरुवातीपासूनची कोणकोणती संग्रहालये आपल्याकडे सुरू केली गेली त्यांचा थोडक्यात आपल्याला इथे या तक्त्यात विचार करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी आपण त्यांची स्थापना किती साली झाली ते अभ्यासणार आहोत. त्यानंतर कोणत्या ठिकाणी ते सुरू केलं गेलं संग्रहालय आणि त्या संग्रहालयाचं नाव काय ते आपल्याला इथे लिहायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पहिलं जे संग्रहालय आपल्याकडे स्थापन झालं ते 1814 साली पहिलं संग्रहालय स्थापन झालं आणि ते कोलकाता या ठिकाणी उभारलं गेलं, भारतीय संग्रहालय म्हणून कोलकाता. त्याचं नाव होतं भारतीय संग्रहालय. हे आपल्या भारतातलं सगळ्यात पहिलं संग्रहालय आहे जे कोलकाताला 1814 साली सुरू करण्यात आलं. त्यानंतर दुसरं संग्रहालय आपल्याकडे 1851ला सुरू केलं गेलं, ते चेन्नईमध्ये सुरू करण्यात आलं आणि या चेन्नईला सुरू झालेल्या संग्रहालयाचं नाव आहे गव्हर्नमेंट म्युझियम. Government museum. आणि त्यानंतर तिसरं संग्रहालय जे आपल्याकडे सुरू झालेलं आहे ते 1949ला, 1949ला आणि ते झालं दिल्लीमध्ये. याचं नाव आहे राष्ट्रीय संग्रहालय.
अशा प्रकारे आपल्या भारतातली जी संग्रहालयं आहेत या संग्रहालयांमध्ये ही तीन संग्रहालयं सगळ्यात सुरुवातीला सुरू झाली आणि त्यानंतरच्या काळात मग वेगवेगळ्या राज्यांमध्ये अनेक संग्रहालयं सुरू करण्यात आली. आज मितीला पाहिलं तर आपल्या देशभरामध्ये विविध राज्यांमध्ये अनेक संग्रहालयं स्थापन केलेली आहेत. विशेष असं आहे की ही जी आपली संग्रहालयं आहेत, आज जी सुरू असणारी भारतातली जी संग्रहालयं आहेत त्यातली काही मोठी मोठी जी संग्रहालयं आहेत त्या मोठ्या संग्रहालयांचं स्वतंत्र असं स्वतःचं असं एक एक अभिलेखागार पण आहे. आणि मग अशी जी मोठी संग्रहालयं आहेत ज्यांची अभिलेखागार पण आहेत अशी मोठी मोठी संग्रहालयं विद्यापीठांना संलग्न आहेत. म्हणजे काय, तर विद्यापीठातून मोठ्या पदवीचं जे शिक्षण दिलं जातं, पदविकाशास्त्र जे शिकवलं जातं, अशा विद्यापीठांना ही मोठमोठाली संग्रहालयं जोडली गेली आहेत. आणि मग त्या विद्यापीठांमधून संग्रहालयशास्त्राविषयीच्या ज्या ज्या गोष्टी शिकवल्या जातात किंवा जे विविध अभ्यासक्रम शिकवले जातात ते अभ्यासक्रम शिकवण्यासाठी यांसारख्या मोठमोठाल्या संग्रहालयांकडून अभ्यासक्रम पुरवला जातो. आवश्यक असणाऱ्या बाबींची तरतूद केली जाते, पुरवठा केला जातो आणि त्याच्यामुळे मोठमोठाल्या विद्यापीठांना ही आपली भारतीय संग्रहालये जे आहेत ती जोडलेली आहेत. तर अशी देशभरातली कोणकोणती विद्यापीठं आहेत की जी अशा मोठ्या मोठ्या संग्रहालयांना जोडलेली आहेत, तर त्याची यादी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये इथे दिलेली आहे बघा. या ठिकाणी संग्रहालयशास्त्रातली पदवी आणि पदविका अभ्यासक्रम उपलब्ध करून देणारी जी विद्यापीठं आहेत त्यांची नावं इथे दिलेली आहेत बघा. राष्ट्रीय संग्रहालय दिल्ली, म्हणजे हे जे आपण पाहिले ना 1949ला स्थापन झालेलं राष्ट्रीय संग्रहालय जे दिल्लीला आहे हे विद्यापीठांशी संलग्न आहे आणि याच्यामधून अशा प्रकारे संग्रहालयशास्त्राच्या पदवीचं शिक्षण देणारा अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला जातो. त्याच्यानंतर महाराज सयाजीराव विद्यापीठ हे वडोदऱ्याला आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे कोलकाता विद्यापीठ, कोलकाता. म्हणजे कोलकात्याला भारतीय संग्रहालय तर आहेच, सगळ्यात पहिलं भारतीय संग्रहालय, शिवाय आणखीन हे दुसरं जे आहे कोलकाता विद्यापीठ म्हणून ते सुद्धा या संग्रहालयांशी संलग्न आहे. त्यानंतर बनारस हिंदू विद्यापीठ जे वाराणसीला आहे, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी जे अलीगडला आहे आणि शिवाजी विद्यापीठ ग्वालियर. अशा प्रकारची ही जी विद्यापीठं आहेत तर या विद्यापीठांच्या माध्यमातून संग्रहालयशास्त्रातली पदवी आणि पदविका अभ्यासक्रम जो आहे तो उपलब्ध करून दिला जातो. म्हणजे संग्रहालयशास्त्र जे आहे त्या अभ्यासण्यासाठी अशा देशभरातल्या मोठमोठाल्या संग्रहालयांचा उपयोग होतो. आणि त्यामुळे संग्रहालय जे आहेत हे आपली भौतिक साधनं आहेत, इतिहासाचं साधन आहे. आपण भौतिक साधनामध्ये पाहिलेलं आहे, संग्रहालय पण आपलं ते एक भौतिक साधन आहे. तर त्याचा उपयोग करून विद्यापीठामध्ये संग्रहालयशास्त्रातली पदवी घेण्यासाठी अभ्यासकांना उपयोग होतो. त्यानंतर याच आपल्या संग्रहालयांपैकी आपल्या भारतात प्रसिद्ध असलेली संग्रहालये कोणते आहेत तर ते सुद्धा इथे एका चौकटीत दिले बघा. इथे भारतातील प्रसिद्ध संग्रहालय असं म्हणून त्यांनी इथे चौकटीत दिलेलं आहे. आता ही जी संग्रहालय आहेत ना, याच्यावर आधारित आपण संकल्पना चित्र तयार करू शकतो. कसं तुम्ही चित्र तयार कराल बघा, सांगते. आपली जी भारतातली प्रसिद्ध संग्रहालय आहेत याच्यावरून आपण संकल्पना चित्र तयार करू शकतो. आता हे संकल्पना चित्र कसं येईल बघा. आधी आपण इकडे लिहिणार भारतातील प्रसिद्ध संग्रहालये, याला चौकट करायची आणि या चौकटीतून मग त्या संग्रहालयांची पुढे नावं दाखवायची. म्हणजे काय काय लिहू बघा आपण. Indian museum Kolkata, Indian museum Kolkata. त्यानंतर दुसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय मुंबई. त्याच्यानंतर तिसरा आहे सालारजंग म्युझियम हैदराबाद, सालारजंग म्युझियम हैदराबाद. त्यानंतर चौथा आहे the Calico museum, museum of textile, Ahmedabad. अशा प्रकारे ही जी संग्रहालय आहेत हे आपली भारतातली प्रसिद्ध संग्रहालय आहेत. तर हे झालं आपलं संकल्पना चित्र. पेपरमध्ये जेव्हा संकल्पना चित्र पूर्ण करा असा प्रश्न येतो तेव्हा आकृतीबंध जसा प्रश्नपत्रिकेत दिलेला असेल तसाच तो आपल्या उत्तरपत्रिकेत असला पाहिजे, त्यात आपण बदल करता कामा नये. जर त्याने अशा पद्धतीने चौकट टाकून आणि हे बाण दाखवून जर आपल्याला तिथे लिहायला सांगितलं तर तसंच लिहायचं. समजा त्यांनी ही चौकट टाकलेली आहे आणि इकडे चौकोनी आपल्याला पट्टी तयार करून दिलेली आहे तर ती करायची आहे, नाही तर आकृतीबंधात कुठल्याही प्रकारचा बदल करायचा नाही.
असो, तर अशा पद्धतीने आपल्या भारतातली ही संग्रहालय आपण पहिलं स्थापन झालेलं पहिली तीन स्थापन झालेली संग्रहालय अभ्यासलेली आहेत. त्यानंतर अभ्यासक्रमासाठी या संग्रहालयांना जोडलेली विद्यापीठं कोणती आहेत ते आपण पाहिलेले आहेत आणि ही त्यापैकी काही आपल्याकडची प्रसिद्ध अशी ही संग्रहालये आहेत. आता या प्रसिद्ध संग्रहालयांपैकी छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय जे आहे ते स्थापण्यामागचा छोटासा इतिहास आहे, तो आपल्याला आता जाणून घ्यायचा आहे. ते छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय जे आहे ते कशा प्रकारे अस्तित्वात आलं ते आपल्याला अभ्यासायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय मुंबई. हे जे संग्रहालय आहे याच्या स्थापनेमागचा इतिहास असा आहे की प्रिन्स ऑफ वेल्स याने 1904मध्ये आपल्या भारताला भेट दिली होती. मग त्या प्रिन्स ऑफ वेल्सच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ आपल्याकडे मुंबईमध्ये एखादं संग्रहालय असावं असं त्यावेळच्या मुंबईच्या प्रतिष्ठित नागरिकांनी निर्णय घेतला. हा निर्णय कधी झाला? 1904ला. 1904मध्ये मुंबईच्या प्रतिष्ठित नागरिकांनी हा निर्णय घेतला की तो जो प्रिन्स ऑफ वेल्स आला होता भारतात, याच्या स्मरणार्थ आपण वस्तू संग्रहालय स्थापन करायचं. आणि त्यानुसार हा 1904ला घेतलेला जो निर्णय आहे तो त्याने 1905मध्ये अंमलात आणण्याचं पक्क केलं. 1905पासून त्या संग्रहालयाच्या बांधकामाला सुरुवात झाली किंवा संग्रहालय उभारणीस सुरुवात झाली. आणि त्यानंतर 1905पासून संग्रहालयाच्या उभारणीला सुरुवात झाली होती. ते संग्रहालय 1922 साली पूर्ण झालं. 1922ला ते पूर्ण झालं. अशा प्रकारे जवळजवळ 17 वर्ष या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचं काम सुरू होतं, बांधकाम सुरू होतं. आता 1922ला ते बांधकाम पूर्ण झालं. आता पुन्हा प्रश्न पडला की या संग्रहालयाला नाव काय द्यायचं? मग तिथे जर प्रिन्स ऑफ वेल्सच्या भारत भेटी स्मरणार्थ हे संग्रहालय उभारलेलं आहे तर मग त्यांचंच नाव या संग्रहालयाला द्यायचं निश्चित झालं. आणि मग त्यानुसार 1922मध्ये पूर्ण झालेल्या या इमारतीला Prince of Wales Museum of Western India असं नाव दिलं गेलं. बघा, नाव काय दिलं गेलं? Prince of Wales Museum Museum of Western India हे अशा प्रकारचं नाव या संग्रहालयाला सुरुवातीला दिलं गेलं. म्हणजे 1922ला जेव्हा इमारत पूर्ण झाली तेव्हा मग हे नाव दिलं गेलं Prince of Wales Museum of Western India. पण आज आपण तेच जे संग्रहालय आहे ते छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय म्हणून ओळखतो. मग हा बदल कसा झाला? तर हे जे नाव आहे Prince of Wales Museum of Western India हे जवळजवळ 1922पासून ते 1998पर्यंत तसंच होतं. म्हणजे जवळजवळ 75-76 वर्ष याच नावाने हे मुंबईचं संग्रहालय ओळखलं जात होतं. पण त्यानंतर 1998मध्ये या संग्रहालयाचं पुनर्नामकरण केलं गेलं. ज्या संग्रहालयाला 1922पासून Prince of Wales Museum of Western India हे जे नाव दिलेलं होतं त्याच संग्रहालयाचं पुनर्नामकरण केलं गेलं 1998ला आणि मग 1998पासून ते संग्रहालय छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय म्हणून ओळखलं जाऊ लागलं. अशा प्रकारचा थोडक्यात इतिहास या संग्रहालयाच्या बांधकामामागे आहे. आता ही संग्रहालयाची वास्तू जी आहे, हे जे संग्रहालय उभारलं गेलेलं आहे, ही वास्तू इंडो-गोथिक या वास्तुशैलीतून, स्थापत्यशैलीतून उभारलेली आहे. आता इंडो-गोथिक हा एक स्थापत्यशैलीचा प्रकार आहे. आपण मागच्या एका प्रकरणामध्ये अशा प्रकारच्या वास्तुशैलीचे वेगवेगळे प्रकार अभ्यासलेले आहेत. त्याच्यामध्ये द्राविड शैली आहे, वेसर शैली आहे, भूमिज शैली आहे, हेमडपंथी शैली आहे. तर अशा ज्या विविध शैली आहेत त्या शैलीपैकी हे जे वस्तुसंग्रहालय आहे ते इंडो-गोथिक या शैलीतून बांधलेलं आहे. ही स्थापत्यशास्त्राची एक शैली आहे, एक प्रकार आहे. तर या प्रकारातून हे संग्रहालय बांधून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही वास्तू इतकी महत्त्वपूर्ण आहे की मुंबईतील पहिल्या दर्जाची सांस्कृतिक वारसा इमारत असा दर्जा या संग्रहालयाला मिळालेला आहे. मुंबईतील पहिल्या दर्जाची सांस्कृतिक वारसा असलेली इमारत इतक्या मोठ्या प्रमाणात महत्त्व प्राप्त झालेलं आहे या वास्तूला. त्याच्यानंतर या वास्तूमध्ये एकूण 3 विभाग आहेत. 3 मजली ही इमारत आहे आणि 3 विभाग ह्याच्यात आहेत. या 3 विभागामध्ये एका विभागामध्ये सगळ्या कला वस्तू आहेत, एका विभागामध्ये नैसर्गिक वस्तू सगळ्यात म्हणजे निसर्गातून मिळणारे अवशेष आहेत आणि एका विभागामध्ये पुरातत्व किंवा पुरावास्तू ज्या आहेत, उत्खननातून मिळालेल्या ज्या वस्तू आहेत, अशा प्रकारच्या वस्तूंचा समावेश आहे. म्हणजे कला, पुरातत्व आणि निसर्गाचा इतिहास असे तीन भाग या वास्तूमध्ये तयार केलेले आहेत. अशी भव्य अशी तीन मजली ही इमारत आहे. आपण मुंबईत गेलो की गेटवे ऑफ इंडियाकडे जाताना एक 5 मिनिटाच्या अंतरावर हे वस्तू संग्रहालय आहे. म्हणजे आपण तिकडे गेल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय लागतं आणि तिथून पुढे 5 मिनिटावर मग गेटवे ऑफ इंडिया हे आपलं ठिकाण आहे. तर अशा प्रकारे या इमारतीमध्ये आज मितीला त्या तीन विभागांमध्ये ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत, म्हणजे कला विभाग आहे, पुरातत्व विभाग आहे आणि निसर्गाचा इतिहास असे तीन विभाग आहेत. तर त्या तीन विभागात मिळून या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये आज मितीला सुमारे 50,000 वस्तूंचा संग्रह तिथे केलेला आहे. तर अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे आपलं मुंबईतलं, आपल्या भारतातलं एक विशेष असं संग्रहालय आपल्याकडे अस्तित्वात आहे. ठीक आहे, उरलेला भाग जो आहे तो पुढच्या तासाला आपण अभ्यासणार आहोत. धन्यवाद.